तर नमस्कार मंडळी, मी रोहित स्वागत करते एका न्यू ब्लॉगमध्ये. तर मंडळी, मी थंयसर काम काम करते, म्हणजे हॉटेलात जंयसर कामाक आसाय ना थंयसर मल्याळम स्टाफ आसत केरलाचे. ते तर तर असा मी तेंका चिडयतय, म्हणजे मी तेंका खापरी म्हणतय आणि माकड तोंडाचे म्हणतय. तर तेंका कांयच समजना नाही, तेंका फक्त तेंका इंग्रजी समजता आनी तेंची भाशा समजता, हिंदी सुद्दां जास्त समजना नाही. तर ते तर ती म्हाका म्हणटले पोडा आनी काय मुंडम. म्हाका इंग्रजी काय फत्र येनात नाही आनी तेंका काय हिंदी आनी मराठी फत्र समजना. मग मराठीत तेका येते गाळी मारून माकड तोंडाच्या आनी म्हणटले खापऱ्या खापऱ्या. आनी ती आपल्या भाशेन म्हाका गाळी घालतात. कशी म्हणटले काय मुंडम म्हणटले, मुंडम मुंडम ए मुंडम नू पोडीम नू पोडा नू पोडा असं काहीतरी. मजा येता. गाळी मारून दे त्या मराठी तर राग येलो का तेंका. ते what what म्हणतात, मी म्हणतो मारू काय खोट वाचार म्हणतोय. तर मजा येता. तर बोलता बोलता येईल आज जिमच्या बिल्डिंगच्या खाली. आज माझा शोल्डर डे असा. काल संडे होतो, संडे संडेक मी जावंक ना, संडेक बंद असता जिम. तर आज मी बोलतो आज शोल्डर मारतलं. तर इलय मी फायनली लिफ्टकडे येयलं. लिफ्टकडे दोन वर असा बरा आला, लवकर येतली. गेली वर, ही पण गेली, सात वर असा. मी पोचलं, इन केलं. आता जिम मध्ये जाऊया. वाजलं दहा वाजा गेले. नवीन गेला, नवीन खूप दिवसांनी भेटला हा. काय कसं कसं तब्येत तुझी? खूप दिवसांनी भेटला तो. हे बघा दोघ जण बसले ट्रेनर, इकडे अजय तो आणि हा नवीन आहे. तर आज माझा शोल्डर डे आहे. जॅकेट वगैरे काढलाय, जॅकेट घालतो कारण लोक बाहेर रस्त्यावर बघत राहतात, बॉडी उगाची नजर लागते म्हणून घालतो. तर आज शोल्डर डे आहे, मस्त शोल्डर मारणार. काल तर सुट्टी होती, बॉडी जरा टाईट पडली आणि आता झोपून उठलो, तोंड सुजलं वगैरे वाटतं. चला मग नंतर दाखवतो काय काय पुढे होतं ते. चला मग नंतर भेटू. तर आज शोल्डर डे होता. अजयने मला चांगलं दाखवलं, म्हणजे चांगलं म्हणजे चांगली एक्सरसाइज दाखवली करायला. मस्त पंप आला, पंप नाही पंप आला. <laughs> डेली पंप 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 करत असतो मी. <laughs> पंप चांगला आला, मस्त दाखवली. मी एवढी इतके दिवस जिम करत होतो पण परफेक्ट पोझिशनमध्ये एक्सरसाइज केली, म्हणजे ते डंबेल्स उचलले काय त्याच पार्टला बरोबर काय म्हणतात पेन येते त्यात पार्टला, मग चांगलं वाटतं ते. मी एवढे दिवस असंच उकलत होतो <laughs> डंबेल्स आणि मारत होतो, <laughs> त्या पोझिशनमध्ये मारत नव्हतो. आज जर समजलं शोल्डर डे, शोल्डरच्या टायमिंगला की कोणतं पार्टला कोणती पोझिशन उपयोगी आहे ती, तर आज मजा आली खतरनाक. जरा पेन होतं इकडे, तर आजचा दिवस चांगला गेला. आता इकडचे वाजले साडे अकरा. आता काहीतरी खाणार पिणार आणि झोपणार. तर असेच यू येतील आणि माझे व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि काय ह्याच्या पुढे व्हिडिओमध्ये काय काय दाखवू ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या बोलण्यामध्ये ना तर आवाज आवाजामध्ये काय चेंज करू ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.